नमस्कार मंडळी, मी अर्जुन चव्हाण तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आले नव्हते, कारण काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवत नव्हतो. तर आमच्या गावी म्हणजे कोकणात खूप जास्तच आता सध्या तरी पाऊस खूप जास्तच पडतो आहे आणि पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे कुठे बाहेर वगैरे पडायला असं होत नाही. आणि आता मी बाहेर पडलो म्हणजे खूप साऱ्या चॅनल्सवरती व्हिडिओज वगैरे आल्यात आळबी वगैरे काढण्याच्या, तर आज मी आलो आहे आळबी शोधायला. तर बघूयात आम्हाला मिळतात का. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. आज शोधतो मी, पहिल्यांदा आलो आहे, कारण पहिले पप्पांसोबत जायचो मी, आज मी एकटा आलो आहे. माझ्यासोबत अथर्व आहे, तो बघा तिकडे अथर्व आणि तेजल आहे, ते लोक तिकडे शोधतायत, मी इकडे शोधतोय. बघूया कुठे मिळतात का ते. चला.
त्यासाठी नजर तेज पाहिजे आपली.
हां, नजर एकदम तेज कर.
हम्म.
कुठून जायचं?
तिथून
तिथून
हां, इथून आतमध्ये चल, इथून इथून आतमध्ये चल, खाली बघून चला.
कुठे? इथे आजूबाजूला खाली जिथं वाहतं पाणी असेल ना तिथं नाही भेटणार हा काय, कारण ते बिया बिया सर्व वाहून जातात.
हा हां,
जिथे तुंबलेलं पाणी असेल, जिथे घाण जमा झालेली असेल, असे असं आतमध्ये असे भेटतात. अशा
लक्ष लक्ष देऊन चल. खाली खाली असे दिसतात बघ.
इथे इथे बघू का नाही, इथे भेटणार तर नाही भेटणार.
नाही भेटणार.
आहे
असतात रे, असतात काय काय ठिकाणी बरोबर.
झाडी झोपांमध्येच भेटतील. आतमध्ये जायला, आतमध्ये भेटतील आपल्याला.
नाही त्या बाजूला ना
नाही इथे नाही, इथे आतमध्ये असतात.
तिकडे नाही आहेत शाळेत.
गेल्या टायमाला पण भेटलेली मला आतमध्ये.
काढले होतेस
हा, खूप गेल्या म्हणजे दोन चार पाच वर्ष आधी.
<laughs> ती गेल्या वेळेला.
<laughs> चार पाच चार पाच वर्ष आधी तर कदाचित आता या टायमाला पण असू शकतात.
सावकाश आहे,
म्हणजे कोण
सावकाश सावकाश चल,
तर मी कशी येऊ?
सावकाश ये, सावकाश चल.
मला घे.
तुला घे काय?
तुला काय काय लहान आहेस काय?
अरे म्हणजे मला
<laughs> हात दे, हात दे तिला.
हात दे.
थांब, तो टोपला घेऊ काय?
नाही घेत.
हम्म सावकाश, हां सावकाश चल.
अरे हलकी फुलकी.
ओके, आम्ही त्या बाजूला चाललो, ह्या बाजूला काय अळबी भेटली नाही आता मला.
तुला घेऊ, तुला घेऊ हात देऊन.
मला कशी घेशील? छाता पकड. <laughs> थांब, हा खेच. थांब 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 थांब. ओय
कुठे जायचं? इकडे की इकडे?
या बाजून चल, इकडून चल,
आता पसरा एक साईड.
कुठे?
इकडून इकडून एक एक त्या बाजूला जा, एक या बाजूला. इकडून बघत बघत जाय. हे बघा इकडे आम्ही अजून फिरतोय, आळबी अजून नाही मिळालेत. म्हणजे लोक सारखे फिरतायत ना त्याच्यामुळे. आणि हे पहिलं एकदम प्लेन होते सर्व, आता हे पावसाच्या ह्याच्यात झाडं बघा केवढी मोठी मोठी झाली पटापट. आळंबी काढायला लोक सारखी फिरतात, त्याच्यामुळे आळंबी भेटत नाहीत. तर सकाळी लवकर जाऊन बघितली तर जर क्वचित अशी कुठच्या तरी ठिकाणी, काय काय गावांमध्ये तर इतकी मिळतात, बाप रे बाप, आमच्या इकडेच मिळत नाहीत. एकदम बघा किती जंगल झालंय पूर्ण. अरे आहे का?
गवत झालंय, चार खायला झाले गुरांना चांगली. आळंबी नाही मिळत आहेत आम्हाला.
काय
इथून वरती आळबी नाही आहेत.
भीती भीती.
हे बघ इथून, हे बघ असं ना साप वगैरे गेल्यासारखं आहे बघ, ते बघ तिथपर्यंत आहे,
काय आहे?
है ना?
हम्म, गवत झोपलाय ना,
हां हे बघ काय
गवत
काय आहे हे?
माहिती.
झोपलाय बघ, गवत झोपलाय खाली.
कशाचे पाय?
हम्म इकडे पाय पाय नाहीत पण ते सरपटत गेले कोणतरी असेल त्या बाजूला.
तिथपर्यंत खाय पण पाय नाही, कोणतरी सरपटत गेल्यासारखं आहे.
चल खाली चला.
चल
किती भेटले तुम्हाला आळबी?
एक पण नाही.
एक पण नाही.
झिरो.
पाय पायगुण चांगला नाही तुझा.
<laughs> इथे बघ, ही वाली छत्री आहे बघ, ही वाली अशी घेऊन जाऊया का?
आहे का? आहे का? चांगली आहे ती, चांगली आहे.
हा नाही अरे, ही आहे ती आपली विषारी आहे, विषारी.
हा?
कुत्ते की.
नाही नाही सावकाच.
कुत्तेने सुसू की हुई.
हे बघ, हे बघ रे, हे बघ किती आहे इथे.
नको जायला मग तेच ना त्या
हे बघ रे, हे काय म्हणजे एवढं सरपटत गेलंय बघ
त्या साईडला नको जायला बघ, इथनं पूर्ण निशान गेलं, नको त्या साईडला जायला, राखणदार असेल.
इकडून पण आहे ना. हम्म.
कशी
काय विषारी आळवी ना.
काय
हां
कशी जाणार?
वाकून
खालून खालून वाकून चल,
माझी छत्री कशी घेऊ?
बंद कर ना
बंद कर.
बंद केली तर ती उघडणार नाही.
अशी घे.
काय जंगल झालंय बघ.
कुठे तो जायला?
वाट आहे का? ए बघा कुठेच नाही आळवी. गणूचा पायगुण खराब, तेजूचा पायगुण, हा तेजूचा पायगुण खराब आहे.
तेजूचं पाहिजे.
वाट नाही, वाट कुठे तिथून?
अरे यार, छत्री बंद केली तर ओपन नाही होणार.
थोडीशी बंद कर ना.
ओ मम्मा,
जंगल. अरे होय होय होय, आळंबी शोधायला बापरे. हा हे बघा किती जंगल झालं एकदम ते. हा काय
आता कुठं आली देव?
<laughs> भेटली आम्हाला हलवी. <laughs> सकाळी भेटली आम्हाला, आम्ही संध्याकाळची शोधतोय परत. सकाळी भेटली पण, सकाळी भेटली, सकाळी भेटली अळबी. बरेच बरेच जण फिरतायत ना.
त्याशिवाय काटकर हा उभे आणि दुसरा आणखीन तुला सांगतो चव्हाण, रंजू,
<laughs>
भेटलं का ना?
ते दोन दोन कुठे हे दुनिया फिरत होते हे.
जाऊ द्या मग, आपल्याला भेटलं लोकेशन.
अरे असं पण असू शकते त्यांना नाही भेटलं, आपल्याला भेटतील.
नाही नाही शोधायला लागतील. हा बघा चरतोय. नाना गुरं घेऊन आलेत. नाना सांगतात नाही आहेत सगळे, घेऊन गेले सगळे. हा बघ या या या. अळबी खाऊन टाकलीस ना सर्व? हा गप मारशील वगैरे. अळबी खाल्लीस ना सर्व? काय रे, होती नव्हती सगळी खाऊन झालंस ना?
या या या.
हा त्याला विचारतो सर्व खाऊन झालंस ना अळबी?
काय बोलाल?
मान हलवून झाला तो.
ये या आली खाल्ली तू? या काढ बाहेर आली. या
कुठे?
हे बघ हे.
हा काढ काढ. हे बघ.
अरे काढ तू आता, दाखव व्हिडिओ मध्ये दाखवतोय का?
चला भेटली भेटली अळबी.
फायनली
पाई पहिली भेटली बघा, अळबी भेटली.
पोपट होता होता वाचला.
सावकाश काढायला लागेल रे.
दाबून वर खेचून झाला.
ए मी इकडचे काढू का?
काढ काढ.
तिकडचे काढा.
हे बघा भेटली अळबी पहिली. पिशवी दे पिशवी.
हे बघ इथे पण, इथे पण
हा काढतो. हा हे बघ इथे पण आहे, ते बघ. हा हा हे बघ.
मस्त कली आलेत ना.
छोटे छोटे प्लांट्स पण ह्याचे पण मोठे.
हे बघ थांब.
या गवतामध्ये भरपूर आहेत.
भेटले.
टोपली दे का तुझी?
ओ शिट, मी पाय दिला.
बघून काय द्या आता. देखा मेरी नजर.
हम्म
तूच तो याला कसं तरी घ्या.
ते हे झाले. टोपला आणलाय ना तो काय?
हम्म ते बघ.
त्या मालक का मालक मालक पाणी.
हे बघा नांगरवाले नाना,
गणेश तो पाय दिला.
नांगरवाले नाना. काय काय ठिकाणी चालेल पाय
देखा मेरा पायगुण को नाम रखने.
पायगुण काय मी बघितले ते बोल.
पायगुण
माझ्या पायाला नाव ठेवलं होतं.
पाय पायगुण खराबच यायचा.
मला लांब टोपी सारखं काय दिसतंय.
हे बघा भेटले.
हे गवत आहे ना म्हणून कोणाला दिसलं नाही.
हम्म गुरं खात नाही ते ना? अळबी नाही खात?
एक देऊन बघूया.
दादा पायाचे जे तुझ्या
नाही खाणार. अरे हा बघ केवढा आहे.
पायाने तो गवत साईडला झाला ना तेव्हा दिसला तो.
हम्म आतमध्ये आलेत. हे बघ, हे बघ अशी काढायची, दाबायची
मस्त आला.
अय्यो मी घाई गडबडीत माझी काठी कुठे ठेवली?
अशी काढायची.
ती बघ कुठे, ती बघ इथे.
हम्म हे बघ
अच्छा ही आहे का माझी काठी? हा
गुरं पण चरतायत.
किती वाजले? साडेपाच वाजले,
काय नाही.
नाही साडेपाच नसतील झाले, चार वाजले होते मग असे.
साडेचार,
बघ घड्याळामध्ये बघ किती वाजले.
हो चार साडेचार झाले होते. हो.
पाच वाजले असतील. पाच सव्वा पाच झाले असतील.
बहुत बाजूला
एक एक कळी
आहेत पण बरेच आहेत ना,
हम्म.
खूप मिळाली नाही नाही म्हणता.
आहेत शोधायला लागले, गवतात आहेत, आतमध्ये आहेत, आतमध्ये आहेत.
चला आता पुढच्या प्रवासाला जाऊया आपण. किती एक दोन एक दोन किती किती लागतात ना.
हम्म सकाळची जास्त आहेत, सकाळची.
एक दोन पेक्षा जास्त भेटले आपल्याला.
हां
एक दोन पेक्षा जास्त भेटले, चांगली झाली ते बरेच भेटले.
हां बरेच भेटले तरी. गप्पे मारशील मारशील तुझ्या तर मारतो ये
तिथं खालच्या साईडला पण असतील ना आता, इकडचा पण चोंडा कव्हर करून जाऊया मग पुढे.
फिर. एकाच ठिकाणी आम्हाला बरीचशी आळबी मिळ भेटली, म्हणजे ते गवताच्या आतमध्ये होते, आम्ही गवत बाजूला केलं त्याच्यानंतर भेटायला लागले. एकाच ठिकाणी बरीचशी भेटली. तर आता आम्ही परत दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे, अजून पुढे जाऊन बघतो भेटते का ती. आणि सीन बघा ना किती मस्त आहेत. नानांची गुरं पण चरतायत, पण ते आळबी नाही खात आहेत. नाना बोलतात आळबी नाही खात गुरं, आळबी खात नाहीत गुरं, त्याच्यामुळे ती भेटली आम्हाला. आम्ही आता शोधतोय सगळीकडे. आता हे बघा, हे अथर्व वगैरे त्या बाजूला गेलेत, खालच्या बाजूला आहे. मी पण तिकडे जातो आता, तिकडे बघतो आम्ही, या बाजूला भेटले आम्हाला. हा बघ, हा बघ, हा बघ, समोर दिसतंय काय?
ए wow, I got it.
अरे हा बघ, हा बघ,
तू तो दाखवत होतास, मी इकडचा काढत होतो.
हा हा बघ, हा बघ, हा बघ इथे, हा बघ, बघ छोटे छोटे कळू खाली दाबून काढ त्याला, तोडू नको रे, हे तोडतोयस तू, हे काय असे दाबायचे आणि अलगद असे वरती, हे घे, अलगद ओढायची त्याला वरती.
नाही तो, अरे हे झाले तो तो दा
खाली लांब असतात ते, असतील इथे खाली. मग
तिघांना तीन भेटले,
कोरे शेवाळातून आले खूप.
तिघांना तीन भेटले, तिघांना तीन भेटले.
हा सांभाळून ये.
अपने पास डंडी है.
हा नाही बघा एकाच ठिकाणी आहेत बरीचशी. हे बघा, थांब,
Wow wow,
थोडा थोडा लवकर लवकर.
हे काढू मी?
हा दाबून असे खेच, काय काय तुटतायत.
अबे इथे पण आहे बघ.
एक
हा बघ दादा, इकडे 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 इकडे
आहे का?
तो तुटला.
इकडे.
अब एक खराब नाही, नाही त्याला पाणीही झालं त्याला.
नाही हे झाले का, खराब झाले. राहून दे दादा, राहून दे.
चांगलं आहे ना, चांगलं आहे.
पुढे पडला ना,
नाही ते काय होतं त्या पाण्याने थोडंफार. आहेत म्हणजे काय काय ठिकाणीच आहेत रे एकत्र.
हे बघ हे बघ हे बघ, हा बघ, हा.
हां हा एक.
पाणावलाय ना,
पाणावलाय.
पाणावलाय तो, पाणावलाय.
हा रे खराब झालाय, खराब झालाय ना, खराब झालाय.
पाणी हा फुलला पाणी, हा पाणी लागलं ना त्यांना, फुलला पाणी लागलं की गेलं मग त्यांची टेस्ट निघून जाते, ती ती चव नाही राहत मग त्यांना.
हा हा मग हा आहे का?
तर हा मोठा बाबा ना.
अळब्यांचं माहितीये का?
<laughs> हा
हा दादा, अळब्यांची कळीला अलग चव असते, त्याच्या फुलाला अलग चव असते.
फुळाला आणि कळीला एवढे भेटले आम्हाला आत्तापर्यंत.
म्हणजे कळी म्हणजे
टोपला आणला होता घरून, एवढा शोधतोय तरी आम्ही अजून, इकडे शोधतोय, हा इकडे शोधतोय, तरी पण खूप मिळाले आम्हाला. सकाळचं यायला पाहिजे लवकर, है ना. चलो
चलो
ओके मंडळी, तर खूप वेळ झाला आम्ही शोधली आणि बरीचशी पुष्कळशी भेटली आम्हाला अळबी. आणि पाऊस बघा किती जोरात आला आहे, बघा जोराचा पाऊस आलाय, त्याच्यामुळे आम्ही आता निघतोय घरी जायला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ आपल्या बघत राहा. भेटूया आपण एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.